आयुष्यात पैसा खूप महत्त्वाचा आहे असं आपण मानतो. पैसा आहे तर सर्व काही आहे. पैसा असल्यावर आपल्याला आपलं मनासारखं आयुष्य जगता येतं, आपले स्वप्न पूर्ण करता येतात, हवी ती कार, हवी ती बाईक घेता येते, आपली इच्छा असेल तिथं फिरता येतं, स्वर्गासारखं आयुष्य जगता येऊ शकतं. पण काही माणसं फार वेगळे असतात. त्यांना भौतिक सुखाचा मोह नसतो, त्यांना ऐहिक वैभवाची गरज वाटत नाही, त्यामुळे ते फार शाश्वत आयुष्य जगण्याचा विचार करतात. त्यांना दुनियादारीशी फार देणं घेणं वाटत नाही. त्यांना परमेश्वराशी एकरूप व्हावंसं वाटतं, परमेश्वराची सेवा करावीशी वाटते, देवाच्या नामस्मरणात तल्लीन व्हावंसं वाटतं. यासाठी ते आपल्याकडच्या सर्व संपत्तीचा त्याग करायलाही तयार असतात. गुजरातच्या एका श्रीमंत उद्योगपतीने तसंच पाऊल उचललंय. गुजरातचे उद्योगपती भावेशभाई यांनी आपल्या दोनशे कोटींची संपत्ती दान करत संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्याच्या हिम्मतनगर इथे वास्तव्यास असणारे उद्योगपती भावेशभाई भंडारी आणि त्यांच्या पत्नी या दाम्पत्याने संन्यास घेण्याचा निर्णय घेतलाय. भावेश यांनी आपल्या कोट्यावधीची संपत्ती दान केली आहे. त्यांनी आपल्या संसाराच्या मोहाचा त्याग केलाय. भावेश हे संपन्न कुटुंबात जन्मले. त्यांचं सर्व सोयी सुख सुविधांमध्ये पालनपोषण झालं. त्यांची जैन समाजात अनेकदा दीक्षार्थी आणि गुरुजनांसोबत भेट व्हायची. विशेष म्हणजे भावेश भाई आणि यांचा सोळा वर्षाचा मुलगा आणि एकोणीस वर्षाच्या मुलीने दोन वर्षाआधीच सर्वसाधारण आयुष्य जगण्याचा आणि दीक्षा घेण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या मुलांच्या निर्णयानंतर दोन वर्षांनी भावेश आणि त्यांच्या पत्नीनेही दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. भावेश यांनी संसाराचा मोह सोडून आपली जवळपास दोनशे कोटींची संपत्ती दान केली आहे. त्यांनी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा व्यवसायासह अहमदाबाद येथील कामकाज सोडून अचानक दीक्षार्थी बनण्याचा निर्णय घेतलाय. भावेश यांच्या परिचयाचे दिलीप गांधी यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. जैन समाजात दीक्षाला खूप महत्त्व आहे. दीक्षा घेणाऱ्या व्यक्तीला भिक्षा मागून जीवन जगायचं असतं. यासोबतच एसी, पंखा, मोबाईल इत्यादी वस्तूंचा त्याग करावा लागतो आणि तसेच अनवाणी पायांनी संपूर्ण भारतात फिरावं लागतं. दरम्यान तर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.